नाशिक पदवीधर मतदारसंघामध्ये चांगलेच राजकीय घडामोडी घडताना पाहायला मिळत आहे. कुठल्याच पक्षाकडनं उमेदवारी अर्ज हा दाखल करण्यात आलेला नाही आहे. त्यामुळं अनेक उमेदवार जे आहेत ते अपक्ष फॉर्म भरलेले आहेत. त्यामुळं नेमकं कुठला पक्ष कुठल्या उमेदवाराला समर्थन देणार यासाठी मोठी रस्सीखेच हे पाहायला मिळत आहे. त्यामुळं नंदुरबार जिल्ह्यातील देखील एकमेव अर्ज जे आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळं जो अर्ज दाखल करण्यात आलेला आहे त्या उमेदवाराला नेमकं कुठल्या पक्षाचे समर्थन राहणार आहे हा देखील महत्त्वाचा भाग ठरणार आहे. त्यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः उमेदवार अविनाश माळी, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. भाऊ, आपण अर्ज भरलेला आहे, काय आपली प्रतिक्रिया, पहिली प्रतिक्रिया?
नमस्कार, मी अविनाश माळी, नाशिक पदवीधर मतदारसंघासाठी मी उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून दाखल केलेला आहे. मी याद्वारे आपण सगळ्यांना विनंती करतो की मी एक सर्वसामान्य कुटुंबातला आणि तरी तळागाळातला एक माणूस आहे, ज्याचा जनतेशी नाळ आहे आणि सर्वांमध्ये राहणारा माणूस आहे, तर आपण सगळ्यांनी मला मदत करावी ही मी याद्वारे आवाहन करतो. मी असं सांगू इच्छितो की नंदुरबार, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या पाच जिल्ह्यांमध्ये हा मतदारसंघ विभागला गेलेला आहे. तर इथल्या नंदुरबार, नाशिक किंवा धुळे, जळगाव यांनी कोणी प्रतिनिधित्वच करू नये का, किंवा ही कोणती राजकीय मक्तेदारी नाही का? एखाद्या वडिलांच्या नावे असलेलं घर ते मुलाच्या नावावर व्हावं आणि त्याप्रमाणे ही प्रॉपर्टी त्या नावावर जावी. मी सुज्ञ जनतेला, सुज्ञ मतदारांना आवाहन करू इच्छितो की या यापूर्वीही जे प्रश्न होते ते आजही कायम आहेत. पदवीधरांचे प्रश्न असतील, एम पी एस सीचे प्रश्न असतील, त्याचप्रमाणे जे शिक्षकांचे जे वीस टक्क्यावर चाळीस टक्क्यावर काम करतायत, रिटायरमेंटपर्यंत पोहोचलेत, त्यांना अनुदान नाही आहे. अशा कितीतरी संस्था आहेत की अनुदानित नाहीत. बी एड, एम एड असे कितीतरी बहुसंख्य लोक आज पाच ते दहा हजारमध्ये खाजगी नोकऱ्या करतायत, अशी परिस्थिती आहे. मग त्यांच्यासाठी आवाज उठवणार कोण आणि केव्हा उठवणार? कितीतरी वर्षापासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व कोणी ना कोणी करत आहे, मग आपण का पुढे म्हणून येऊ येऊ नये? आणि जनतेनेही जे कोणी असतील, पदवीधर मतदार असतील किंवा इतर जनता असेल, त्या मी सगळ्यांना याद्वारे आवाहन करू इच्छितो की आपण मला मदत करावी. सामान्य माणसं, सामान्य जो माणूस असतो तोच सामान्यांचे प्रश्न जाणतो असं मला वाटतं आणि त्यामुळे मी आपणास विनंती करतो की आपण आम्हाला साथ द्यावी.
अनेक असे प्रश्न जे आहेत ते प्रलंबित आहे, शिक्षकांचे असतील, शाळांचे असतील. अनेक शाळा ज्या आहेत ते विनाअनुदानित आहेत. अनेक शिक्षक जे आहेत ते आता त्यांच्या रिटायरमेंटची वेळ येऊन गेले, त्यांना देखील अजूनपर्यंत पगार ही पूर्ण वेळ सुरू झालेली नाही. त्यासाठी आपण नेमकं काय प्रयत्न करणार, कशा पद्धतीने प्रयत्न करणार आपण?
नक्कीच, कारण अशी परिस्थिती आहे की काही जण मोटरसायकल सुद्धा वापरू शकत नाही, त्यांना बस किंवा ॲपे रिक्षाने अपडाऊन करावं लागतं. असे शिक्षक आहेत ज्यांना पगार नसल्यामुळे घरून घरभाडं घ्यावं लागतं, पत्नी किंवा आईवडील यांच्याकडून त्यांना घ्यावं लागतं. पत्नी जर जॉब करत असेल तर ती बिचारी त्यांना भाडं देण्यासाठी मदत करते, आईवडील असतील तेही आज पोचतायत. आणि अशी परिस्थिती आहे की इतकी वर्ष निघून चालली, रिटायरमेंटपर्यंत वेळ येऊन गेली, त्यांच्या मुलांची मुलींची लग्नाची वेळ येऊन गेली, तरी त्यांना पगार नाही. अशी कितीतरी संख्या आहे आणि त्यांच्यासाठी आवाज उठवणारं कोणीतरी हवं, ते उठवलाच गेला पाहिजे असं मला वाटतं.
निश्चितच आता जे उमेदवार आहेत ते कुठल्याही पक्षाचे नाही, सर्वच उमेदवार आता अपक्ष आहेत.
हो.
त्यामुळं आपण देखील अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला, आपल्याला कुठल्या तरी पक्षाकडनं समर्थन मिळणार आहे अशी काही अपेक्षा आहे किंवा काही ज्या संघटना असतील किंवा संस्थाचालक यांच्याकडनं काही मदत मिळणार आपल्याला असं काही वाटतं?
हो. हे बघा, राजकीय पक्ष असतील आणि कोणत्याही शासकीय संस्था असतील किंवा अजून काही असेल, शासकीय संस्था नाही, शैक्षणिक संस्था असतील, ते जर आम्हाला मदत करतील तर आम्ही त्यांचं नक्कीच स्वागत करू. मात्र ही लढाई आम्ही जी सर्वसामान्य लोकांसाठी लढणार आहोत. आम्हाला सर्वसामान्य लोकांनी मदत करावी अशीच आमची अपेक्षा आहे आणि त्यामुळं आम्ही ही लढाई लढत आहोत. आम्ही पक्ष म्हणून नाही तर अपक्ष म्हणून निवडणूक लढतोय. पक्षाचे लोकही आमच्या पाठीशी उभे राहिले तरी स्वागत आहे. त्याचप्रमाणे अपक्ष लढत असल्यामुळे आता राजकीय पक्ष इथे एबी फॉर्म कोणाला कोणता जोडला गेला हे जगजाहीर आहे, कोणाला जोडला नाही गेला तेही जगजाहीर आहे. म्हणून अधिकृत पक्षाचा अधिकृत उमेदवार कोण आहे ते आज तरी देखील चित्र स्पष्ट झालेलं नाही. म्हणून या पक्षांची लढाई आहे आणि या पक्षांची लढाई राहील असं वाटतंय.
निश्चितच नाशिक मतदारसंघामध्ये सर्वच अपक्ष उमेदवार आहेत, त्यामुळं नेमकं कुठला उमेदवार निवडून येणार हे सांगणं जरी निश्चित नसलं तरी या मतदारसंघातून अपक्ष उमेदवार निवडला जाणार आहे आणि शिक्षकांचे प्रश्न जे ते कितपत मांडले जातील हेच पाहणं आता महत्त्वाचे ठरणार आहे. Jitendra Baisane, T V nine Marathi, Nandurbar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.